वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वणी मुळाणे रस्त्यावर चिखलच चिखल, चालायचं कुठून? वणी मुळाणे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले असून चालायचं कुठून हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. वाहन चालकांना वाहन चालविताना ती चालवावी कशी आणि पायी चालणं सुद्धा मुश्किल झालं आहे. त्यामुळे त्वरित या रस्त्याचं काम करावं आणि मुरूम टाकण्यात यावा अशी मागणी होत आहे. वणी मुळाणे रस्त्यावर विशेष लक्ष्मी चित्रपटगृह ते पाटापर्यंत रस्त्याची पूर्णपणे वाट लागली आहे. चिखलच चिखल झालेला आहे. या रस्त्यावरून शाळकरी मुलांना व शासकीय आश्रमशाळेचे विद्यार्थी, अंगणवाडी बालकांना, शेतमजूर, शेतकरी, दूध व भाजीपाला विक्रेते, व्यावसायिक यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. बाबापूर, मुळाणे, भातोडे, धरमबडे या खेडेपाड्यात नागरिकांना वणीला याच रस्त्याने यावे लागते. मात्र या रस्त्याची पूर्णतः वाट लागली असून वाहन घसरणे, अपघात होणे आदी समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. वाहन चालकांना पायी चालताना सुद्धा तारेवरची कसरत करावी लागते. तसेच मार्कंडेय पर्वतावर मार्कंडेय ऋषीच्या दर्शनासाठी जाणारे भाविक याच मार्गाचा वापर करत असतात. इथून पायी चालणं अवघड झालं आहे. म्हणून लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण व्हावं अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.